तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे आम्ही पुण्यामधल्या चिंचवडमध्ये. तर ही वस्ती आहे, आम्ही ज्यांच्या घरी आहे ते आहे तृप्तीची मैत्रीण, जिचं नाव आहे श्रद्धा. तिच्या घरी आम्ही आहे सध्या.
ते कॅन्सल झालं म्हणजे.
काय ते प्रमोशन?
हा ना, काल तिकडे साताऱ्याला गेलो, तिकडे कॅन्सल. आता इथं आहे तर ते म्हणे ते म्हणे
काय म्हणे, कुठं चालले?
साताऱ्याचं कॅन्सल आहे ना, उद्या पुण्यातच शूट करा म्हणे.
मग आज आहे, मग आज काय करता?
म्हटलं ठीक आहे बा. तर पुण्यात आता सकाळी फोन आला, ते म्हणते पुण्याचं सोमवार आहे तर मार्केट बंद आहे म्हणते पुढे.
घ्या एक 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 मागतेच येते.
मग आता काय करा दिवसभर,
काय करता मग आता दिवसभर?
काय करा तेच तर नाही सुचू राहिलं. एवढं दुरून आलो आपण, ते कॅन्सल होऊ राहिलं.
होय, इथं जवळपास जेजुरी आहे म्हणते ना?
हा
जेजुरी जेजुरी.
पुण्यातच जाऊ, जेजुरी नाही लय वाके होते लेकरासोबत.
उठ अशी.
ए कर स्वयंपाक पटकन.
हां, जाऊ ना मग जेजुरीला आपण.
हा
जेजुरीला जाऊ म्हटलं.
अहो जेजुरीला नाही, पुण्यातच राहू.
पुण्यात नाही, जेजुरीला जायचं आहे मला. मी जेजुरी नाही पाहिजे.
ये इकडे, तू ये इकडे. पुण्यातच फिरू म्हटलं.
पुण्यात नाही, जेजुरीला जाऊ.
जेजुरीला लेकर आहे वाकवते वाकत आहे ना.
मला नका सांगू, जेजुरीलाच जाऊ.
कर स्वयंपाक कर फटाफट. चल चल रे, तयारी कर तू इकडे.
तिला घेऊन जा.
ये लेकर तयारी कर. ते कोण तशी करू राहिली?
तशी करते ते अंगात आल्यासारखी.
चाल चाल चाल, कार्टून लावून देतो. कार्टून कार्टून लावून देतो.
गरीब की कहाणी लावून जाते ते तिलाच.
चल ना. नाही
पप्पा चालले ग गावले. फोडून टाक मोबाईल.
ये इकडे, राहू दे. पोट्टे तुले झाड म्हणलं ना ते फळा घेणं झाड ना, ते जेवली तिथं.
किसना ने रे बाबू त्या बहिणीले.
अबा इकडे कुठं व्यवस्थित झाड, इकडून झाड.
काय गायचो?
ते दाखव, ते वाला तो बुडा आला म्हणजे ते दाखवतो.
कपडे भरणार बे तुमचे.
मा पीठ सांडलं.
ओय, किशन.
धर धर रे, ने रे, ने बर, ने धर, ने ने ने.
हा भर मग फटाफट.
आपटतील बाहेर नेऊ,
बरोबर झाड हो बाई.
आपटतील बाहेर नेऊ.
हे कचरा काय झाडतो ना झाड. असं झाड, हा तसं झाड लागत असते. इकडचं झाडाचं असलं तिकडून पलटाचं. हा त्या सोप्याच्या खाली नको टाकू, इकडे साईडले दाखव. हे असं झाडाचं इथून असं असं असं. मोची कोणाचे रे?
हे तर गयाटीच आहे, तू त्याच्यासारखी होशील का मामासारखी? हा हे गिधाडे आहे मामा, तू लेकायचे फिरून राहिले पण थोडंसं झाडत नाही काही नाही. लवकर कर बा, भूक लागली.
झालं ना.
हा तर मित्रांनो इकडे ये तू असा.
श्रद्धा ताईच्या इथं आलो म्हणून सांगा.
हो ना. तर मित्रांनो आज आलोय आम्ही म्हणजे हा थांबा माईक लावतो. तर विषय असा आहे की आम्हाला मुंबईला प्रोग्राम होता, शो होता, मराठी शो. त्याच्यानंतर आम्ही तिथचं शूट करून मुंबईवरून इकडं आलो सकाळीच रिटर्न. रातभर शूट होता आणि सकाळचीच मुंबईहून पुण्यासाठी ट्रेन होती, तर मग झोपायलाच नाही भेटला आम्हाला. मग कसं सहा वाजता बरोबर आम्ही स्टेशन स्टेशनवर गेलो, रातभर शूट होता, तिथून शोवरून घरी गेलो. घरून मुंबईत होतो याच्या आजी सासूच्या इथं, तर तिथं सामान ठेवलं होतं, तर तिथून मग घेऊन आलो आम्ही. स्टेशनवर गेलो, ट्रेन पकडली सहा वाजताची आणि पुण्यात आलो. रातभर झोपलो नव्हतो, तर या लेकाचं पुण्यात बम मजा आली आमची. आज आम्ही पुण्यात आहे आणि पुण्यात आमची जे कोण आहे बा,
माई मैत्रीण.
हा तृप्तीची मैत्रीण, म्हणजे तृप्तीची पहिले फॅन होती खूप सारी मोठी, आणि खूप काही म्हणजे खूप वर्षापासून त्यांची ओळख आहे, रोज बोलणं गेलणं. तर अशा अवस्थेत आम्ही त्यांच्या घरी आलो पुण्यामध्ये आणि त्यांच्या इथंच आहे, दोन दिवस झाले. तर ते म्हणजे आम्ही कालच आलो सकाळीच. काल मग आम्ही साताऱ्याला गेलो होतो. साताऱ्याला थोडं प्रमोशनचं काम होतं, तर तिथं गेलो. तर तिथं साताऱ्याला गेलो इथून स्पेशल गाडी घेऊन, आणि तिथं गेलो तर ते मालकच नव्हता तिथं शॉपचा, म्हणे त्यांच्या भावाची डेथ झाली. मग काय तसंच वापस यायला लागलं तिथून पुणे, इथून साताऱ्याहून. काल आलो आणि आज पुण्यात पुण्यात होता प्रोग्रॅम, शूट करायचं होतं, पण पुण्यात काय विषय झाला, आजचा सोमवार आहे तर पूर्ण पुण्याचं मार्केट बंद आहे, आज ते शक्य नाही, म्हणून आजचा दिवस आमचा खाली आहे. म्हणून माझी बायको माया मागा लागली, ते म्हणते जेजुरीला जाऊ. पाहू आता का काय होते, तर जाऊ जेजुरीला. तिनं पाहिलं नाही म्हणते, तिला घेऊन जातो. आता स्वयंपाक गिपाक चालू आहे, स्वयंपाक गिपाक झाल्यावर जेवण घेऊन करून तयारी करून आम्ही निघून जाऊ.
स्वयंपाक करून ठेवला होता.
हा तर स्वयंपाक आमच्या श्रद्धाताई गेल्या ड्युटीवर, त्यांची सकाळी नऊ वाजता आ साडी घालू नका, नऊ वाजता ड्युटी असते त्यांची, तर त्या गेल्या ड्युटीवर सकाळी, आम्ही झोपलोच होतो, त्यांनी स्वयंपाक वगैरे करून चालल्या गेल्या.
स्वयंपाक करून गेल्या. स्वयंपाक करून गेल्या त्या.
हा स्वयंपाक करून गेल्या म्हणते. मग तू काय बनवून राहिली?
गरम गरम चपात्या टाक जा म्हणजे जेवण करायला.
हा तर स्वयंपाक बनवून गेल्या, तर आम्हाला जेवासाठी गरम गरम चपात्या करून घे जा म्हणे तुम्ही, म्हणून मग ते चपात्या करून राहिली, म्हणजे आपल्या भाषेत पोया करून राहिली.
ठीक आहे, मग आता तयारी गियारी झाल्यावर पाहू आता काय आता.
अरे तो येते ना इकडे.
आमचा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तृप्तीनं स्वयंपाक रेडी केलेला आहे. आणि तृप्ती इकडे बाय, माई बायको काल बिमार पडली होती, काऊन का आम्ही साताऱ्याला गेलो ना, साताऱ्याला आलोय तर ते गाडीत एकदम आदाईन गेली.
नाही हो, श्रद्धा त्यानेच केलता, मी आता वाढ लय
काम म्हणजे जाणं येणं एकसारखं आकडून गेली बसू बसू.
कधीच एवढी फिरली नाही, पहिला टाइम होय फिरायचा.
हा, तर पुण्याहून सातारा गेलो आम्ही, जाणं येणं एकाच दिवशी झालं आणि खूप म्हणजे असं त्रास झाला. एवढ्यान बरं होतं गाडी होती.
कुठं कधीच फिरायला गेली नाही मी, आता ते अंगभर राहिलं फिरणं.
घरी आल्याबरोबर तिनं उलटे गेले गेले.
घे बस, झोपलीच होती आल्याबरोबर तो.
अरे विशाल ये मग करतो.
श्रद्धा ताईनंच पुरे कामं गिमं केले, स्वयंपाक केला,
हा उडी बापडे, काय खाल्लं बे? वे चॉकलेट काय खाल्लं? हो काय पोळी टाकली.
पोळी टाकली तिने वरणात.
ओली बापले, चारू का दिले? ओली बापले चारू दिले. मस्त भाजी केली श्रद्धा ताईनं भाजी केली होती बढिया एक नंबर.
चावल का भात भात
आणि गरम गरम पोया वरण गिरण सगळं आहे ना किशन.
करून ठेवलं होतं सगळं, करा लागलं.
तर अशा प्रकारे आमचा पसारा अजून पडलेलाच आहे आणि खूप साऱ्या बॅगा घेऊन आलो होतो मुंबईला जासाठी.
थोडंसं मीठ घेऊन येतो का बाबू? थोडंसं मीठ घेऊन येतो का?
तर तरी आम्हाला माहीत होतं दोन तीन दिवस तर राहाच लागेल कुठं ना कुठं, म्हणून आम्ही कपडे वगैरे घेऊन आलो होतो सोबत.
हे वरण भात देतो तुले,
तर मुंबईला गेलो, मुंबईचा एक वेगळा एक्सपिरियन्स आला नाही का रे?
तुमच्यासाठी कंट्रोलचा भात टाकला म्हणे स्पेशल.
अरे लय मोठा
नाही का?
पाव
डबल याव की नाही याव काय माहित आता.
तुम्ही काल म्हणे ना कंट्रोल,
मुंबई म्हणजे लय चांगली नाही आहे एकदम. आपण खेड्यापाड्यात राहणार लोक आहे तर थोडंसं एक वेगळंच नेचर आहे खेड्यापाड्याचं आणि मुंबईचं एक वेगळंच नेचर आहे.
आपल्यासारख्याची नाही आहे.
चला फिरायला एक दोन दिवस काढू शकते म्हणा.
तेव्हा ते कायच्यात जाऊन बसली, तेव्हा ते तेव्हा ते कायच्यात गेले के
ए इकडे कुठे गेली पोट्टी बा काय लावून लपले.
इकडे
ये लवकर जेवाले,
जेवली आहे ते.
ये लवकर
विशाल येतं का रे?
बाबू थोडस मिठाचा डबा माहिती आहे का? मिठाचा डबा
येवा.
ये ना. अरे वल्ली
ठीक आहे, आता आम्ही जेवण करत आहे आणि विशाल धुत आहे कपडे, तो अंदर आहे बाथरूम मध्ये.
त्याचे कपडे धुवायचे होते ना, मीठ टाका लागते थोडंसं.
ठीक आहे, अशा प्रकारे आम्ही मुंबई फिरून वगैरे आलो, पण फिरायला नाही गेलो जास्त, कारण तिथं सूट नाही झालं वातावरण आहे ना.
हा मला तर बस बा अजबच लागे तिथं मुंबईत, कसंच लागे.
अरे कपडे धुतले का रे?
रुमाले धुतले ना, वरत नेऊन टाका लागते बाबू, सगळ्यात वरत. बापूची हे नाही चटणी
ते चपला घरात कोण आणले हो?
काय माहित
हा
दीदी बा कोण कोण आणले
आणले चपला.
घरात कोण ठेवले एवढ्या?
कोणा म्या राहिले.
तर ठीक आहे, आता जेवण वगैरे करतो, मग आम्ही जेजुरीसाठी निघतो. तुम्ही एकदम तयारी राहा. आता तृप्तीचं मन आहे जेजुरीला जायचं, तर आपण जेजुरी चाललो जाऊ जेवण.
मी कधीच गेली नाही ना, मी कधीच गेली नाही म्हटलं कुठंच.
हा आता जाऊ ना, आता मी लय डाव गेलो आहे,
दोन वेळा गेले तुम्ही.
एकच डाव गेलो होतो ते. तर ठीक आहे, यावेळेस आता तृप्तीला घेऊन जाणार आहे, तर मजा येणार आहे, है ना बाई?
हा
वल्ली तू चालते का जेजुरीला?
मला पहिले सांगितलं असतं तर मी पिवळी साडी आणली असती.
जेजुरीला चालते का?
चालता? हा, चला मग, चला मग जेवण करतो, भेटू अजून पुन्हा.
ये मग अर्जुन घे.
ए काऊन हो?
पाहतो ना, जेवतो मी.
भाजी पोळी काऊन नाही घेतली?
तिले होय चालत होती.
तिला चालू राहिली का? हा ये ये रे मग, ए नागोबा.
नाही घे, ते वाटे जाते आता नाटक लपाले. दीदी कुठं लपली होती? कुठे लपली होती दीदी आता?
तर विषय असा झाला होता की आता वाजले आहे चार, पण आम्ही सकाळपासून जातो जातो म्हणून राहिलो जेजुरीला, पण आम्ही काही निघालो नाही. कारण विषय असा झाला, माझी तब्येत खराब झाली होती खूप आणि अचानक जेवण वगैरे झालं. जेवताना जेवण झाल्यावर दहा मिनिटांनीच नाही का कोणाची तरी डीट लागली बहुतेक तुमची, काऊन का तुम्हाला जेवायचं दाखवलं ना, दहा जेवण झाल्याबरोबरच माझ्या असं छातीत दुखायला लागलं आणि जोरानं एकदम असं दुखायला लागलं छातीत, एवढं दुखून राहिलं का माही कोण उठ नाही ना होय, काहीच नाही होय.
जात होता आजीच्या माती.
अबे तर एवढं दुखून राहिलं होतं पोटात, छातीत दुखायला लागलं, माझी हार्टबीट वाढली. समोरच दवाखाना आहे इथंच दरवाजा. म्हटलं आता काही आता गेलं म्हटलं माझ्या आता सरळ झालं, एवढं दुखायला लागलं, फिरलो थोडं थोडं घरात, लय दुखू राहिलं लय दुखू राहिलं. आणि मग माईकून सैन्य झालं. म्या म्हटलं अमकाच अटॅक येते आपल्याला. मी डायरेक्ट त्या समोरच्या काहीच विचार न करता तिथं चालला गेलो. हे इथं दवाखाना आहे क्लिनिक. म्या म्हटलं बम दुखू राहिलं छातीत. त्यानं बीपी चेक केली. अजून काय केलं रे, बीपी चेक केली, हार्टबीट चेक केली, हार्टबीट लय वाढली आहे म्हणे आणि लवकर नाही बे इथं मग ते त्यांना लिहून दिलं एमर्जन्सी तुम्ही चालले जा म्हणे दवाखान्यात, ई सी जी चेक करा म्हणे, काऊन का तुमच्या हार्टबीट लय वाढलं आहे म्हणे, लयच वाढली होती, धड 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 धड.
हा, बीपी चेक केली. आणि ते काहीतरी लावलं होतं ना तुम्हाला? नाही, हा इथं चेक केली, तिथं आपण गेलतो तिथं काहीतरी.
त्याच्यात मला घाबरल्या हरकही लागे. आईनं आज विजे तू या तिकीट कट्टे म्हणलं, आज तू जाता म्हटलं कोमात, मला असंच वाटत जाय. मग काय किशनला घेऊन चालला गेलो, रपकन ऑटो घेतला, दवाखान्यात चालला गेलो.
काय राहिलं पोस्ट?
दवाखान्यात गेल्यानंतर तिथं त्या मॅडमनी दाखवलं ते इमर्जन्सी, यांनी लिहून दिलं होतं ते काय म्हणत असते त्याला,
बरोबर, तिथेच येतं. काय ईसीजी? ईसीजी.
अबे ते काय म्हणत असते त्याला रेफरन्स. हा तर रेफरन्स ते त्यांनी तिथं दिलं, त्यांनी इमर्जन्सी डायरेक्ट बेडवर झोपायला लावलं. झोपल्याबरोबर मला कपडे वरत करायला लावले आणि नंतर ते लावलं का होतं आणि ई सी जी चेक केली, माही मशीन लावली भकाभक पायाले हाताले. हा एवढ्यानं बरं झालं, एवढ्यानं बरं झालं का नॉर्मल होतं.
नाही भाई, दुसरी आहे.
मग तरी मला दोन तीन घंटे गेले. सरकार दवाखान्यात गेलो होतो मी, तर दोन तीन दोन तीन घंटे लागले, म्हणून आम्हाला एवढा वेळ झाला. आता गाडी बोलावली आहे, जातो आता, निघतो आम्ही. मी म्हटलं येईल सांगण्यात काही फायदा नाही, ये म्हणून झोप आराम कर, डायरेक्ट तो समोर दवाखाना आहे तिथं दाखव रे.
इच्छा इथंच आहे.
बाहेर गेलं घरी.
बस बस बस
हा, तो समोर दवाखाना आहे. आणि हे heartbeat heartbeat हार्टबीट चेक केली.
E C G heartbeat हा.
नंतर लयच वाढली होती माझी हार्टबीट, म्हणजे नव्वदच्या वर गेली होती. अरे
पण ते झाली म्हणा बरोबर एका गोष्टीच्या आहे ना.
हा, ऐक तसं आहे नव्वदच्या वर गेली होती. त्यांनी मग इमर्जन्सीमध्ये मला काय केलं, लवकर दवाखान्यात जा म्हणे, ई सी जी चेक करून घ्या म्हणे, काही व्हायच्या आधी. तर तसं तर नॉर्मल आहे म्हणे, काही होईन होत नाही म्हणे, होणार नाही म्हणे, मरत नाही म्हणे तू एवढ्या लवकर.
खरंच म्हणजे तो डॉक्टर मग.
मरत नाही म्हणे, पण जाय म्हणे. त्याने डायरेक्ट रेफरन्स दिलं रपारप आणि इथूनच ऑटो पकडला, डायरेक्ट गेलो सरकारी दवाखान्यात. तिथं बारा वाजता चिठ्ठ्याचं बंद झालं सगळं. मग कुठं जाऊ कुठं जाऊ, डायरेक्ट त्या मॅडम जवळ गेलो. मॅम म्हटलं बा इमर्जन्सी आहे, भल्ली छाती दुखू राहिली म्हटलं, मला काहीतरी करा म्हटलं लवकर. त्या मॅडमने रिपोर्ट पाहिले आणि चल चल झोप म्हणे तिकडे तीन नंबरच्या बेडवर झोपवलं. ती एक मॅडम आली, सुंदर सुंदर नर्स होती, आली ते रपका रपकन त्याने झोपवलं. बीपी चेक केली डबल तिथं आणि नंतर ते मशीन आणली आणि इथं लावून दिली मला, चेक केलं E C G E C G केलं ई सी जी. मग ते ई सी जीमध्ये ह्या रिपोर्ट
ओके.
रिपोर्ट आणला ई सी जी. तर सगळं नॉर्मल आहे, एकसारख्या डिझाईन आहे सगळ्याच्या, कुठंही आडवं तिडवं असं ब्लॉकेज नाही आहे, कमी जास्त नाही आहे. मी पाहिलं तिथं मॅडम आहे म्हणे नॉर्मल आहे म्हणे, तर जेवण घेवण व्यवस्थित करत जा म्हणे, ॲसिडिटी झाली म्हणे तुम्हाला, आणि ॲसिडिटी तर होणारच आहे, कारण पाच सहा दिवस झाले नुसता प्रवास प्रवास आहे ना, वेळेवर जेवण नाही वगैरे असं तसं. पण इथं आलो तेव्हापासून त्या वेळ हो ते दहावीतल्या लोकांना, पास झालेल्या लोकांना वा तिकडे, फेल झालेल्या लोकांना शुभेच्छा.
झाली बा दहावीत होते बा. हम्म, ज्याचे मुलं बाळ होते.
ठीक आहे,
बॅग घेऊ का नाही घेऊ?
चला गाडी आली आहे.
चला हे बॅग घेऊ.
काय काय आहे त्याच्यात?
काहीच नाही.
चला चल रे, कुठं आहे रे, कुठं आहे?
मोबाईल झाले ठेवू का? विशाल हे टाके तिथे. चला तर आता आम्ही निघालो जेजुरीसाठी. घरूनच साडेचार वाजले, सारा अंधार पडू राहिला, काय माहित झाले काय काय होते तर त्याच्यात हे नको जाऊ नको जाऊच करे लेकरं पडशील रे. तर आता आम्ही निघलेलो आहे, आता गाडीत बसायला चाललो. करा आणखीन खाली घाला. चला मग गाडीत बसू आता, गल्लीच्या बाहेर निघ, तिथं भेटू आता जेजुरी.
अजून बोल ना काही.
काय बोलू आता,
गाडी आलेली आहे, मी गाडीजवळ चालली आहे.
सांगितलं ना गाडीत जवळ चालली म्हणून.
अजून हे लेकरं खेळून राहिले, असा ब्लॉक करत असते काय? हा
आता आम्ही गाडीजवळ चाललो, इकडे लेकरं खेळत होते. आता घरापासून निघलो, आता गाडीत बसतो, गाडीत बसून मग आम्ही जेजुरीला जातो.
हा, हे समोर गाडी आहे.
समोर गाडी आहे, आमची गाडी आलेली आहे. आता आम्ही गाडीत बसतो आणि जातो आता. चला तर आपण
वली
हाय करून दे,
हे ड्रायव्हर आहे आमचे मित्रबंधू.
हाय करून द्या, हाय करा, हाय करा असं म्हणा.
हाय करावं.
पप्पा हे हो इथं आहे की नाही?
हा
हाय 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 करून दे.
या मसन्याऊद
हे घ्या. चाल.
कॅमेऱ्याच्या ठेव वरच्या घरी नसते.
अरे बाय, चाबी घरीच काढून ठेवली.
नाही म्हणे.
अरे हे आमच्या गल्लीतले मित्रबंधू फॅन आहे आमचे. अजून कुठे रे बारके?
अजून आमची बघा बहीण तिकडे बघा.
इकडे गेली का? हा सांग ना मग, दोन तीन गोष्टी सांग.
काय सांगू,
तू व्हिडिओ पाहते का माझ्या?
तुमचे व्हिडिओ पाहतो मी, तुम्हाला सबस्क्राईब आहे, तुमचं बेल आयकनला सगळ्यांना सबस्क्राईब केलेलं आहे,
हा फोटो काढू देऊ का?
सगळं केलेलं आहे सबस्क्राईब बिस्क्राईब.
हो का?
तुमचा मोठा फॅन आहे, तुमचे रोज व्हिडिओ बघतो तुमचा आला.
हो का रे?
हो. काय करतो बोलायला? दाखवा दाखवा, आमची बारकी दिदी आलेली आहे. बारकी दिदी इकडे ये, बोलवते तिला. दाखवा रे, दाखवा काका दाखवा.
आ, लाजून राहिली का?
जाऊ का मग? Bye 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 public, bye bye. चला दाखवा दाखवा, आमची बारकी दिदी आलेली आहे. बारकी दिदी इकडे ये, बोलवते
दाखव तिले.
तिला. दाखवा रे, दाखवा काका दाखवा.
आ, लाजून राहिली का?
जाऊ का मग? Bye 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 public, bye bye. चला दाखवा.
तर धन्यवाद मंडळी, या ब्लॉगचा पहिला पार्ट संपलेला आहे. आता दुसरा पार्टसुद्धा येणार आहे, त्यामध्ये आपण दाखवणार आहे जेजुरीला जाताना थोडी बहुत मजा झालेली आमची आणि दाखवणार आहे जेजुरीचं मंदिर. तर नक्की जुळून राहा आणि हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, होत असेल तर व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर जुळून राहा आणि दुसऱ्या ब्लॉगची वाट पहा, म्हणजे आपला दुसरा पार्ट येणार आहे सपकन लवकर. चला धन्यवाद.